येणाऱ्या लग्न सराईला तुमच्या राणी साहेबांना RaniSaheb Paithani तुम्हाला गिफ्ट करायलाच हवी, कारण साडीकडे लक्ष द्या, काय तो कलर लॅव्हेंडर शेड याच्यामध्ये आपण दिला आहे पहिला. साडीची हाईट किती आहे त्याला बोलायची गरज नाही. आता ओपन करून जर बघितली तर साडी कशी दिसेल बघा, नाद खुडा असा लुक, मुनियाची बॉर्डर, सॉफ्ट सॅटनचा मटेरियल, संपूर्ण जरीमध्ये पल्लू आहे, मीनाकारी पल्लू बर का, प्रीमियम मध्ये टॅसल्स त्याला आपण मॅचिंग दिले आहे. साडीचा कलर लॅव्हेंडर आणि साडी तरीही लाईट वेट. ज्यांना बुकिंग करायची व्हॉट्सअप क्रमांकाला कॉन्टॅक्ट करा. सोबतीला आपण दिला आहे ब्लाऊज पीस, ते पण छान क्वालिटी मध्ये. याच्यामध्ये टोटल मी 6 कलर्स बनवले आहे. राणी साहेब मधला दुसरा कलर आहे आपला सी ग्रीन. माझा फेवरेट म्हणजे हा आपला ऑनियन पिंक शेड, रेड राणी ग्रीन सोडून काहीतरी वेगळा कलर, छान शेड आहे बरं का. सर्वात हटके जर काही कलर हवा असेल तर हा बघा मेहंदी येलो, या कलरचा तर टॉपचाच विषय आहे. जर का एकदम डिसेंट कलर हवा तर हा चॉईस करा, पावडर ब्ल्यू शेड. ज्यांना साडी ऑर्डर करायची व्हॉट्सअप क्रमांक माझ्या स्क्रीनवर दिलेला असतोच, फक्त व्हॉट्सअप करा, कॉलिंग not allowed. ज्यांना बुकिंग करायची single sari cash on delivery घरपोच मागवू शकता आणि डिलिव्हरीचा कुठला चार्ज नाही, ही आपली खासियत आहे.